मंगळवारी दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर माळीवाडा इंटरचेंजजवळ समृद्धी महामार्गावर एक धक्कादायक प्रकार समोर आला. रस्त्यावर पसरले होते भले मोठे लोखंडी खिळे. या खिळ्यांवरून गेलेले अनेक वाहनांचे टायर पंक्चर झाले. वाहन चालकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांनी प्रशासनावर संताप व्यक्त केला आहे. ही घटना आमच्या निदर्शनास आली आणि तत्काळ तपास सुरू करण्यात आला आहे. दुर्दैवी कुठलाही मोठा अपघात झालेला नाही, मात्र सुरक्षेच्या दृष्टीने हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. या प्रकरणी प्राथमिक तपास असं रिटेक. या प्रकरणी प्राथमिक तपासात असं लक्षात आलंय की रस्त्यावर हे खिळे अपघाताने पसरले असावे. तरीही ही गोष्ट कशी आहे आणि कुठून रिटेक. तरीही ही गोष्ट कशी आणि कुठून घडली याचा संपूर्ण तपास सुरू आहे. समृद्धी महामार्गावर अशा प्रकारे खिळे आढळले हे अत्यंत गंभीर आहे. यामुळे मोठा अपघात होऊ शकतो. प्रशासनाकडून चौकशी सुरू असली तरी वाहन चालकांना सुरक्षेचा मुद्दा रिटेक. वाहन चालकाच्या सुरक्षेचा मुद्दा असूनही रिटेक. वाहन चालकाच्या सुरक्षेचा मुद्दा अजूनही ऐरणीवर आहे. हा प्रकार टाळण्यासाठी नेमकी कोणती पावले उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मॅडम, समृद्धी महामार्गाच्या कुठल्या भागावरती हे खिळे असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि नेमका तो प्रकार काय?
हा दौलताबाद शहराजवळच्या जवळपास 442 नंबरचा जो चॅनल क्रमांक आहे मुंबई कॉरिडॉरचा, येथील व्हिडिओ व्हायरल होत आहे. आणि हा जो प्रकार आहे, ॲक्च्युअल रोड मेंटेनन्सची ही एक प्रोसिजर आहे जिचं नाव आहे ग्राउटिंग म्हणून. तर याच्यामध्ये आपल्याला जो वर रोड दिसतो त्याच्या खालचा जो लेअर आहे याच्यामध्ये जे स्मॉल क्रॅक्स गेलेले असतात, तर हे भविष्यात जाऊन वाढू नयेत याच्यासाठी ही प्रोसिजर केली जाते. या प्रोसिजरमध्ये इपॉक्सी नावाचं जे केमिकल असतं ते हार्डनर सोल्युशन सह हा जो तुम्हाला नोझल दिसतोय, म्हणजे ज्याला त्या कालच्या क्लिपमध्ये खिळा म्हणून संबोधलेला आहे, हा एक 5 ते 5.5 इंचाचा नोझल असतो. त्या नोझलमधून एका मशीनच्या साहाय्याने हे केमिकल जो रोड आहे त्या रोडच्या आतल्या लेअरला पर्यंत सोडलं जातं. आणि हे केमिकल साधारण सेट होण्यासाठी 24 तासाचा अवधी लागतो. त्यानंतरनं हा जो नोझल आहे तो गळून जातो किंवा तो रिमूव्ह करून घेतला जातो आणि जो क्रॅक आहे तो त्या तिथल्या तिथे त्याचं पुढे तो वाढू नये यासाठी प्रिव्हेंट केला जातो. ही जी प्रोसिजर आहे त्याला ग्राउटिंग असं म्हणतात.
जो रोड कन्स्ट्रक्शन कंपनी जी असते किंवा मेंटेनन्स जो विभाग आहे त्यांच्या मार्फतीनं क्वालिटी चेक हे डे टू डे बेसिसवर केलं जातं. जेव्हा अशा पद्धतीचे काही क्रॅक्स हे वर त्यांना जाणवतात तेव्हा त्यांचं नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट ऑडिट नावाचं एक ऑडिट होतं आणि त्यानंतरनं ही प्रोसिजर सजेस्ट केली जाते आणि ती समृद्धी महामार्गावर जो 120 किलोमीटर प्रति तास नी वाहने जाण्याचं जे स्पीडचं लिमिट आहे, अशा वेळेस ह्या छोट्या सुद्धा जे स्मॉल क्रॅक्स आहेत त्याच्यातनंही एखादा ऍक्सिडेंट किंवा इन्सिडन्स घडू नये, त्याच्यामुळे हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून ही प्रोसिजर केली जाते.
पण मला सांगा मॅडम, ज्यावेळेस ही प्रोसिजर केली किंवा ते काय?
हो, आता मी तुम्हाला आमचे जो एक 438ला देखील नागपूर कॉरिडॉरकडे म्हणजे नागपूरच्या दिशेने जातानाचा ठिकाणी एक 20 एक फुटाच्या आसपास पण त्यांची ही प्रोसिजर आता चालू होती. त्या स्पॉटचा एक तुम्हाला मी थोडंसं हे व्हिडिओ दाखवेल. आणि हे जे आहे ते नोझल आहेत, याच्या जे 20 फुटाचे जेव्हा काम केलं जातं तर नियर अबाउट 150 ते 200 फूट लांबूनच वर्क इन प्रोग्रेस किंवा वर्क अहेड अशा नावाचे बोर्ड लावून ती जी लेन आहे ती सिक्युअर करून प्रॉपर बॅरिगेटिंग केलं जातं, की जेणेकरून म्हणजे वाहन चालकांना लांबूनच दिसावं की इथे पुढे काम चालू आहे म्हणून, अशा दृष्टीने प्रिकॉशन्स घेतल्या जातात.
असं सगळं असताना मग हा अपघात आणि तिथे वाहनं पंक्चर झाली तर नेमकं तिथे काय घडलं थोडंसं समजावून सांगा.
आता तुम्ही जेव्हा समृद्धीवर उभं राहताल तेव्हा जी आपल्या जवळून एखादी गाडी पास होतात असताना सुद्धा आपल्याला व्हायब्रेशन जाणवतात, एखादा ट्रक किंवा हेवी व्हेकल जात असताना. तर आता हे जे कोन्स लावले जातात तर ते कदाचित एखाद्या ट्रकनी तो कोन पडला गेलेला असेल आणि ही जी गाडी आहेत त्या कोनला टच करून पुढे गेलेल्या असणार आहेत. त्याच्यामुळे त्या जो नोझल आहे, कारण नोझल तुम्ही पाहताल तर तो शार्प नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यावर हेवी जेवढी स्पीड लिमिट आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगाने गेल्यामुळे कदाचित ती गाडी पंक्चर झालेली असू शकेल.
तुम्ही अशी बाजू सांगताय, मात्र जिथले स्थानिक होते, जे वाहनधारक होते ते असं सांगतात की तिथे कुठलंच बॅरिकेटिंग नव्हतं, असं जर असतं तर तिथे काहीतरी त्याचे अवशेष सापडले असते, मात्र तसं काही दिसत नाही.
आता ऍक्च्युअल तुम्ही त्या क्लिपमध्ये तर ते जे गृहस्थ आहेत ते हेही म्हणतात की 1 तास झाले पोलीस आले नाही, परंतु पोलिसांचं वाहन देखील तुम्हाला त्या क्लिपमध्ये सुद्धा दिसत आहे आणि तिथे आमचा स्टाफ आणि संभाजीनगर शहरचा स्टाफ देखील हजर होता.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एकच आव्हान आहे आपल्या मार्फतीनं की जेव्हा आपल्याला वर्क इन प्रोग्रेस किंवा वर्क अहेड अशा नावाचे बोर्ड दिसतील आणि बॅरिगेटिंग केलेला दिसेल किंवा ट्रॅफिक कोन्स लावलेले दिसतील तर अशा वेळेस 120 ची जी स्पीड आहे त्याच्यापेक्षा थोडंसं वाहन कमी स्पीडने तिथून पास होताना चालवावं, जेणेकरून असा कुठलाही इन्सिडन्स घडणार नाही.